मी विचारायचंय आणि की कोण आहे?
हां. <laughs> हां.
नाही ठरतंय अजून. कोण आहे? नाही ठरलं.
अच्छा.
अच्छा, ओके ओके.
की आमचा पहिला प्रोमो जेव्हा ऑन एअर आला तेव्हा आमचा हिरो लॉक नव्हता.
हां. बापरे!
<laughs>
<chuckles>
पण तुला सांगू का आत्ता सरप्राईज तुझं फोडू का आत्ताच? मी म्हणलं हा फोड ना, सांग ना कोण आहे कोण आहे.
हां.
म्हणजे की आदिनाथ तुझा हिरो आहे.
<chuckles>
आणि म्हणजे आ आई शपथ.
<laughs> नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. Lokmat Filmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. Nashibvan ही मालिका लवकरच तुमच्या भेटीला येते. नुकतीच प्रेस कॉन्फरन्स पार पडली आणि माझ्यासोबत आता दोन्ही आर्टिस्ट आहेत, आदिनाथ आणि नेहा. स्वागत आहे दोघांचं Lokmat Filmyमध्ये.
Thank you.
Thank you. <chuckles> बरं नेहा, तुला सिनेमाच्या निमित्ताने आम्ही भेटलोय. आदिनाथला तर आम्ही बऱ्याचदा भेटत असतो आदिनाथ, पण मालिका करायचं, कारण आदिनाथने ह्याच्या आधी मालिका केल्यात, नाही अशा नाही, पण जेव्हा ही मालिका बऱ्याच दिवसांनी ऑफर झाली, मालिकेत पुन्हा यायचं म्हटल्यानंतर कसं ठरवलं आणि पहिल्या कॉलवर लगेच हो म्हणालास ही मालिकेसाठी?
नाही, तसं नाहीच. खूप वेगळी गोष्ट आहे.
अच्छा.
<laughs> ॲक्च्युली गेली 2-3 वर्ष मी एक चांगली मालिका शोधत होतो आणि माझी इच्छा होती.
<laughs> ओके.
हे बघ, म्हणजे मी सगळ्या माध्यमातून काम करतोय आणि एक ती कलाकार म्हणून भूक असते की चांगल्या कलाकृतीचा आपल्याला भाग व्हायची आपली ऑलवेज इच्छा असते आणि आपण शोधत असतो चांगली कलाकृती, कुठलंही माध्यम असो, वेबसिरीज असो, थिएटर असो, फिल्म असो, मालिका असो.
ऑफकोर्स. हं.
तर ते वेगवेगळ्या भूमिका आपण ती कलाकृती प्रेक्षकांसमोर आणण्यासाठी आपण वेगवेगळ्या भूमिका निभावत असतो.
बरोबर.
म्हणजे ती निर्माता असो किंवा दिग्दर्शक असो किंवा लेखक असो, नट असो.
अर्थात.
आणि मी कलाकार, नट म्हणून एक मालिका शोधत होतो. मी सतीश सरांशी बोललो होतो.
हं.
2-3 वर्ष आमची बोलणी चालू होती आणि आमचं चालू होतं डिस्कशन की करूया या, हे करूया का ते करूया का, असं एक आमचं डिस्कशन चालू होतं.
चालू होती.
पण कधी तो योग जुळून नाही आला. आणि ह्या मालिकेचं कास्टिंग सुरू झालं होतं.
हं.
मुळात ही मालिका जी आहे, ही गोष्ट आहे, खूप एका वेगळ्या कलाटणीची एक गोष्ट आहे. म्हणजे त्याची गोष्ट, कथानकाची मांडणी खूप वेगळी आहे याची.
ओके. अच्छा.
टिपिकल डेली सोपसारखं नाही आहे ॲक्च्युली.
हं. बरोबर.
अनेक गोष्टी, अनेक त्यातल्या युनिक फॅक्टर्स आहेत ह्या कथानकात.
हं.
त्यामुळे हे प्रोजेक्ट खूप खास स्पेशल आहे आम्हा सगळ्यांसाठीच.
हं.
आपण पण एक निर्माता म्हणून, कलाकार म्हणून आम्ही सतत काहीतरी नाविन्य शोधत असतो की काय वेगळं करता येईल, काय वेगळ्या पद्धतीने गोष्ट सांगता येईल, हे आपण सतत त्या शोधात असतो.
हं. माइंडमध्ये असतं. बरोबर.
आणि Nashibvan ही मालिका तशी आम्हाला आमच्या पदरात पडली किंवा आम्हाला सापडली, ही गोष्ट सापडली.
हं.
आणि ती प्रोसेस चालू होती, डेव्हलपमेंट चालू होतं, कास्टिंग सुरू झालं होतं. सगळ्यात प्रथम कास्टिंग जे झालं ते मेन विलनचं.
ओके.
सगळ्यात म्हणजे ह्या मालिकेची खासियत, जसं मी म्हणालो की त्यात अनेक वेगळ्या, ह्या मालिकेत वेगळेपणा खूप आहे.
<laughs> हं.
मांडणीत असो, कॅरेक्टर्समध्ये असो. आणि सगळ्यात एक खासियत म्हणजे, वेगळी खासियत म्हणजे ह्या नॉर्मली डेली सोप्समध्ये आपल्याला खलनायिका बघायला मिळते, पण ह्या मालिकेत खलनायक असणार आहे.
बरोबर.
म्हणजे अनेक काळानंतर असा एक खलनायक आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याचं कास्टिंग सगळ्यात आधी झालं आणि ते म्हणजे अजय पुरकर,
येस.
नागेश्वर घोरपडे.
हो.
तर त्यानंतर हिरोईनचं कास्टिंग आम्ही सुरू केलं आणि नेहाचं नाव आम्ही अनेक ऑडिशन्स केल्या, अनेक नावं आम्ही शॉर्टलिस्ट केली.
ओके.
चॅनलला किंवा आम्हाला असं कोणाला फार असं काही मिळत नव्हतं, सापडत नव्हतं किंवा ते काही जुळून येत नव्हतं.
<laughs>
आणि सतीश सरांकडूनच एक दिवस आलं की Neha Naik खूप चांगली नटी आहे. आणि मी म्हणालो, अरे हो, नेहाला मी पण ओळखतो, मी आत्ता काम केलं तुझ्याबरोबर, दिग्पाल लांजेकरांबरोबर मुक्ताईमध्ये.
येस.
तर मी नेहाला कॉन्टॅक्ट केला आणि नेहाचं कास्टिंग तिथे लॉक झालं लगेच.
ओके.
आणि हिरो आमचा लॉक होत नव्हता.
ओके.
<laughs> हा, आणि पहिला प्रोमो आमचा शूट झाला तेव्हा पण हिरो लॉक नव्हता.
बापरे! इंटरेस्टिंग आहे. हां. ओके. बरं.
शूटिंग सुरू झालं तेव्हा पण आमचा हिरो लॉक नव्हता.
हां. बापरे! <chuckles>
<laughs> आणि मी अनेक दिवस शोधत होतो आणि चारवी खांडके
येस.
माझ्या बहिणीसारखी आहे आणि माझ्या कंपनीत she is my CEO, operation सगळं बघते आमच्या कंपनीचं.
okay. हं.
<coughs> She is like our backbone.
हं.
तिने मला सांगितलं एक दिवस की आदिनाथ, तू का नाही करत?
हं.
तेव्हा माझी अशी ट्यूब पेटली की हो यार, मी का नाही विचार करत, <laughs> मी पण शोधतोच आहे.
<laughs> हं.
तर मी एक दिवस जरा वेळ घेतला, घरच्यांशी बोललो, सगळ्यांशी आम्ही डिस्कस केलं टीम बरोबर की काय करूया.
हं.
आणि जेव्हा मी कन्व्हिन्स झालो की ओके, तेव्हा मी विचार केला की आता आपण कन्व्हिन्स आहोत पण चॅनल कन्व्हिन्स आहे का, they are the final authority.
हं. okay.
तर मग मी सतीश सरांना फोन केला, सतीश राजवाड्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की सतीश सर, मी करू का?
हं. हं. <laughs>
तर तिकडे पॉज होता, कारण सतीश सरांना माहिती आहे की हा वेबसिरीज पण करत असतो, फिल्म्स करत असतो, हे सगळं करत असतो, या सगळ्यात तुला टाईम कमिट कसा करशील आणि येते.
बरोबर.
तर त्यांचं पहिलं वाक्य होतं त्या पॉज नंतर, are you sure?
<laughs>
<laughs> तर I am sure sir, कारण माझं प्रोडक्शन हाऊस आहे, त्यामुळे मला ते तारखा बिरखा सगळं मॅनेज करता येईल, मला वेळ दे, मी तुला सांगतो.
अर्थात. वाह! हं.
आणि त्या संध्याकाळी सगळं लॉक झालं.
ओके.
पण ही गंमत आहे की आमचा पहिला प्रोमो जेव्हा ऑन एअर आला तेव्हा आमचा हिरो लॉक नव्हता.
हां. बापरे!
<laughs> आणि तर तुझा दुसरा जो प्रश्न होता की मालिकेत यायला तू एवढा वेळ का घेतला, तर मी असं काही ठरवून करत नाही.
<laughs> हं. हो, हो.
जशी चांगली कलाकृती आपल्या पदरात येते तशी मी त्याच्याकडे आकर्षित होऊन आम्ही ती कुठली भूमिका असो, ती निर्मात्याची असो, दिग्दर्शक, अभिनेता.
राइट.
आणि एक माझ्याकडून राहिलं होतं असं मला वाटतं की ते म्हणजे मालिका.
ओके.
आणि कसं आहे, आपला मराठी प्रेक्षक, मराठी प्रेक्षकांना सगळ्यात महत्त्वाचा प्रेक्षक म्हणजे जी व्यक्ती, म्हणजे ती घरातली ती व्यक्ती जे ठरवते की कुठली कलाकृती बघायची, फिल्म असो, थिएटर असो, सिरीज असो किंवा मालिका असो, जी घरात बसून जी ठरवते ती म्हणजे त्या घरातली स्त्री, घरातली होम मिनिस्टर.
बरोबर आहे. बरोबर आहे.
तिचं मन जिंकणं किंवा तिच्या लिव्हिंग रूममध्ये रोज जाऊन तिला भेटणं आणि त्यातून आपल्या कलाकृती तिला दाखवून तिचं मन जिंकता येणं, ह्याला नशीब लागतं.
राईट. एक्झॅक्टली.
आणि मला असं वाटतं की ते जर मला ह्या मालिकेतून रुद्रप्रताप घोरपडे बनून करता आलं तर मी स्वतःला Nashibvan समजेन.
वा, सही.
Thank you.
पण नेहा, जेव्हा तुला कळलं असेल, अर्थात कोठारे विजनची मालिका आहे म्हटल्यानंतर ना, <laughs> नाही ना, तरी मी प्रश्न विचारणार आहे.
मी ॲक्च्युली सगळी उत्तरं दिली ना, तर ह्या तुला आता मला एकही प्रश्न मी सोडला नाही.
<laughs> पण नेहाला मी असा प्रश्न तुला आता फिरवून विचारते की आदिनाथ आहे हे कळलं, कारण कोठारे विजन मालिका म्हटल्यानंतर त्यांचं सगळं सेट असतं.
<laughs>
आधीच्या मालिका तू बघितल्या असशील त्यांच्या. सो आता आदिनाथच तुझ्यासोबत काम करणार म्हटल्यावर आता एक दडपण आलं का, त्यांचंच प्रोडक्शन, त्यांच्याच प्रोडक्शनचा मालक माझा हिरो, सो हे कुठेतरी दडपण होतं?
हो. खूप जास्त दडपण होतं. पण ते एक आदरयुक्त दडपण म्हणतो ना आपण, ते होतं. कारण कुठेतरी मी आधी भेटलेले होते त्याला, आधी कामही केलं होतं आणि आधी असा सीन होता मुक्ताईमध्ये सुद्धा ना, की ज्यामध्ये मीच ओरडतीये त्याला, की हे का नाही
अर्थात. ओके.
<laughs>
झालं, असं का नाही झालं, कळलं नाही तुला, ह्याचं ते होतं. अर्थात तो सगळा तो झोन वेगळा होता, ते सगळं वेगळं होतं. पण त्यामुळे एक पद्धत माहिती होती किंवा एक माणूस म्हणून माहिती होता.
बरोबर.
पण जेव्हा इकडे माझी पहिलीच एक तर लव्ह स्टोरी आहे, मी याआधी कधीच लव्ह स्टोरी केली नव्हती आणि कट टू लव्ह स्टोरी पण पहिली, सिरियलही पहिली, सगळं हे जे एक्सपोजर असणार आहे हे पण पहिलं पहिलंच आहे सगळं. आणि ह्याच्यात जो हिरो आहे, ऑपोजिट जो आहे तो हाच. तेव्हा मी शॉक झाले की अरे बापरे, म्हणजे एक टेन्शनही होतं, वाव मोमेंट होता की Aadinath Kothare, आई शपथ, हा पण एक मोमेंट होता. आणि ह्या सगळ्यात एक थोडीशी भीती वाटते आपल्याला की बापरे जमेल ना मला, हे होतं कुठेतरी. पण त्यानं ते तसं ना पहिल्या टेकपासून, म्हणजे आम्ही प्रोमोला आम्ही ह्याच्यात पहिल्यांदा भेटलो पुन्हा एकदा, आणि तेव्हा त्या पहिल्या टेकमध्येच त्यांनी इतका कम्फर्टेबल केलं किंवा इतकी पटकन आमच्यात मैत्री झाली की तो प्रवास फार छान होता की आदिनाथ सर, आदिनाथ आदी, सो ते इतकं पटकन झालंय ना, म्हणजे ते म्हणजे आता खूप वेळ नाही गेला किंवा सर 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 हा कधी म्हणजे हे झालंच नाही माझं.
हा. ओ. हं. पण तुला असा प्रश्न नाही पडला का, की हा आत्ता म्हणाला की जवळपास प्रोमो होईपर्यंत हिरो फायनल झालेला नव्हता, लॉक झालेला नव्हता. सो तुला असा प्रश्न नाही पडला, मी करते मालिका पण माझ्यासोबतचा हिरो कोण आहे हे कधी तुला फायनली कळलं?
<chuckles> नाही पडायचा मला प्रश्न हा, मी विचारायचे आणि की कोण आहे?
हां. <laughs> हां.
नाही ठरतंय अजून. कोण आहे? नाही ठरलं.
अच्छा.
अच्छा, ओके ओके, ठीक आहे, कोण असेल? असं एक असतं ते असतं.
राइट.
म्हणून म्हटलं की तेव्हा जास्त शॉक बसला की तुला सांगू का आता कोण आहे हिरो वगैरे असं.
आधी.
चारवीताईच आली होती माझ्याकडे आणि आमचं चाललं होतं असंच काहीतरी.
हं.
तिची आमचं काहीतरी वेगळंच बोलणं चाललं होतं त्या दिवशी की गेली नंतर निघून आणि परत आली की खरं तर नाही, पण तुला सांगू का आत्ता सरप्राईज तुझं फोडू का आत्ताच?
हं.
मी म्हटलं हा फोड ना, सांग ना कोण आहे कोण आहे.
हां.
म्हणली की आदिनाथ तुझा हिरो आहे.
<chuckles>
आणि म्हणजे आ <chuckles> आई शपथ, असंच झालं होतं मला.
<laughs>
सो इतकी नॅचरल रिॲक्शन होती माझी तेव्हाही.
हं. पण आता सेटवर बरेच शूट झाले असेल. आदिनाथचं ना एक असं फ्रेंडली जरी नेचर असले किंवा तुम्ही आधी एकत्र काम जरी केलं असलं तरी तो सिनियर आहे या बाबतीत आणि मालिका तर त्याचा हातखंडा आहेच, कारण तो खूप आधीपासून मालिका पण करतो. सो सिरियलच्या सेटवर आदिनाथ कसा आहे? सर म्हणून आहे एक ऑरा, तुझ्यासोबत फ्रेंडली आहे, प्रोडक्शन असल्यामुळे तो एक त्याच्या डोक्यात एक वेगळं असतं निर्माता म्हणून की आपलं वेगळं सगळं जग आहे. तो कुठल्या झोनमध्ये असतो आणि तो तुझ्यासोबत तेव्हा कसा वागतो?
तो खूप कमाल माणूस आहे.
अरे बापरे.
<laughs> नाही नाही, तो आहे म्हणून कौतुक नाही करत, ते खरंच आहे.
<laughs>
म्हणजे तो निर्माता आहे ह्याचं कुठेही काहीही म्हणजे कुणालाही कळणार नाही. ज्यांना माहिती आहे त्यांनाच माहिती आहे, कुणालाही कळणार नाही किंवा तो कधीच तसा वागला नाही. आता निर्माते कसे वागतात हे मला माहीत नाही खरं तर, पण असा एक काहीतरी वेगळा एक स्टान्स घेऊन तो कधीही नसतो. तो एक तिथे काम करायला येतो, तो त्याचं काम करतो, तो अतिशय फ्रेंडली असतो. सगळं हसत खेळत वातावरण आमचं सुरू असतं. खूप जास्त शिकवत असतो, शिकवत इन अ गुड वे हा, म्हणजे शिकवत असतो म्हणजे सतत मला सांगत असतो छोट्या छोट्या गोष्टी की ज्या अजूनही मला तेवढ्या कळत नाहीत, त्या गोष्टी तो मला खूप छान सांगतो, ज्याचा मला फायदा होतो.
हां. <laughs> वॉव!
आणि आम्ही खूप गप्पा मारत असतो, आम्ही खूप वेगवेगळ्या टॉपिक्सवरती बोलत असतो. सो ह्या सगळ्याची एक मजा येते की असा आदिनाथ पण आहे हे मलाच अर्थात नव्याने कळतंय, पण ते मला जाणून घ्यायला पण खूप मजा येते त्याच्याकडे.
वाह! पण आदिनाथ, तू म्हणालास की हिरोच्या बाबतीतली लॉंग प्रोसेस होती, स्लो प्रोसेस होती नंतरची. महेश सरांना सांगितलंस का तू मीच करतोय आपल्या मालिकेत काम, किंवा त्यांनीच तुला थोडंसं गाईड केलं होतं का?
नाही नाही, आम्ही आमचे सगळे डिसिजन्स फॅमिली डिसिजन्स असतात, ते सगळं आम्ही एकत्र, म्हणजे फक्त कामाच्या बाबतीत नाही पण इतर गोष्टींमध्ये पण मी काही आयुष्यात कुठलेही अडथळे आले किंवा अडचण आली तर आई वडील माझे, ते माझं नातं आहेच की
Okay, cool. हं. Of course.
आणि खास करून वडिलांसोबत तर आम्ही फक्त वडील आणि मुलगा नसून मित्रासारखं आमचं जरा ते इक्वेशन आहे, जे त्यांनाच क्रेडिट जातं की त्यांनी ते तसं ठेवलं आहे आमचं नातं.
हम्म. हम्म, हम्म.
आम्ही खूप भांडतो, आम्ही खूप आर्ग्यू करतो, पण खूप मजाही करतो आम्ही.
<laughs> वा.
<laughs>
आणि तुमच्यासोबत अजय सर आणि सोनाली ही आहे आणि त्यांच्यासोबतचे इक्वेशन, कारण अर्थात तुझे जास्त त्यांच्यासोबत सीन असतील, सो अजय सरांचा पण एक वेगळा दरारा आहे, त्यांचा आवाज आता एवढा आम्हाला प्रोमोमध्येच भारदस्त ऐकायला <laughs> मिळालाय. सो कसे सीन खुललेत आणि कोणासोबत तुझं जास्त छान मस्त पटतंय छान?
इनफॅक्ट सगळी आत्ताच सुरुवात झालेली आहे, त्यामुळे इनफॅक्ट मी सांगणार होतो की जो पहिल्यांदा रुद्रप्रताप म्हणून मी कॅमेरा फेस केला तो प्रोमोमध्ये होता.
एक्झॅक्टली, हो. ओके.
तो प्रोमोचा जो पहिला शॉट आहे आमचा, तो माझा रुद्र म्हणून पहिला शॉट होता.
हम्म. ओ ओके.
<laughs> आणि मला असं वाटतं की वेळ लागतो एक नट म्हणून पात्र
चाचपडायला थोडासा.
शोधायला.
हम्म.
तर आपण ते चाचपडतच असतो, आपण तो सूर शोधत असतो आणि तो शोध चालूच असतो.
हम्म.
ते असं कधीच असं होत नाही की हां आत्ता मला, इनफॅक्ट जेव्हा असं आपल्याला वाटतं की मी असं म्हणजे सगळं असं असं म्हणतात आणि जे खरं आहे की जेव्हा असं म्हणतो की हां आता मला सापडलं म्हणजे संपलं तुझं, ते सतत ते उलगडत गेलं पाहिजे तुम्हाला आणि ती प्रोसेस सतत चालू असली पाहिजे.
हम्म. हम्म. <laughs> राईट. हम्म. हम्म.
अर्थात त्यात ते समजायला आपल्याला लागतं हळूहळू आणि मग आपल्याला ते कळायला लागतं आणि मग ते आपण करतो, पण तरी पण तो शोध चालू ठेवायचा असतो.
वेळ लागतो. हम्म. हम्म.
ती गंमत, कारण that is the magic, that is the fire.
हम्म.
तर ती फायर सतत धगधगत ठेवायची असं मला वाटतं.
येस. मला असं वाटतं तू जे आत्ता बोललीस ना की आदिनाथ तुला बऱ्याच गोष्टी थोड्या थोड्या सांगत होता, त्याच्यात बोलण्यातनं पण आता छोट्या छोट्या गोष्टी कळतायत की तो किती छान समजावत असेल तुलाही.
ते त्यालाही हो. हो, हो. म्हणजे तो बोलतो की काही पण सांगते वगैरे, पण हे खरंच फॅक्ट आहे की ना एक अगेन परत आता
हा.
नाही, पण ही जरी खूप मॉडेस्टली बोलत असली तरी ही खूप कसलेली नटी आहे, खूप थिएटर केलं हिने आणि त्यामुळे तिच्यामध्ये एक ईज आहे.
हा, अर्थात. हम्म.
जरी दिग्दर्शक तिला कधी काही सांगत असेल तर लगेच ती पिकअप करते, तिला कळतं की हे मी कसं अप्लाय कर.
वाव.
मला वाटतं की त्याला अनुभव लागतो.
हम्म.
कसं आहे, मला ती इनफॅक्ट मला ती प्रोसेस माझ्यामध्ये आत्मसात करायला खूप अनेक वर्ष गेली.
ओके.
म्हणजे आज मी जो आहे त्याच्या मागे एक 15 वर्षांचा प्रवास आहे माझा नट म्हणून.
राईट.
कारण माझी सुरुवात थिएटरपासून नाही झाली, मी थिएटर नंतर केलं माझ्या करिअरमध्ये.
हम्म. हो.
तिथून मग मला एक थोडीशी वाट सापडली आणि मग मी ते स्वतःवर काम करत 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 तर पण हिने खूप थिएटर केल्यामुळे तिला जर मी सांगितलं किंवा डिरेक्टरने काय सांगितलं की हे असं कर, तर तिला माहिती आहे काय केलं पाहिजे ज्याच्यामुळे त्याला हे म्हणजे हे साध्य होईल.
हम्म. काय करायचं? राईट.
सो ती जाणकारी येणं त्यासाठी पण अनुभव लागतो आणि जो हिच्याकडे आहे त्याच्यामध्ये त्यासाठी एम्पथी लागते सगळ्यात महत्त्वाची.
बरोबर. वा. येस.
ही हिच्यामध्ये खूप भरभरून आहे. सो तिचं कौतुक नाही करत तोंडावर मी खूप, पण जेन्युअनली I think आम्ही Nashibvan आहोत की आम्हाला Neha Naik सापडली आहे
वा. <laughs> वा.
बापरे! नाही,
<laughs>
गिरिजासाठी.
नाही, नाही.
<laughs>
पण हे तो जसं म्हटला तसं की ते सांगायलाही कुणीतरी लागतं, कारण ते सांगितलं नाही तर आपण ते करू नाही शकत.
लागतं, राईट.
सो आमचे डिरेक्टर तर सांगतातच, पण डिरेक्टर बरोबर जेव्हा आपले को ॲक्टर्स आपल्याला हे सांगतात ना, तेव्हा आपल्याला थोडं अजून एक आपला एक कॉन्फिडन्स येतो किंवा अरे हो का, अरे तुला जाणवलं का, किंवा डिरेक्टर अर्थात स्क्रीनवरती बघत असतात आणि असे आम्ही फ्रंट टू फ्रंट असतो, त्यामुळे पटकन सांग, म्हणजे पटकन की हां तेव्हा ते असं असं होतं, ते थोडंसं कमी कर किंवा ते थोडं जास्त कर.
ट्रू. कॉन्फिडन्स थोडासा वाढतो.
सो डिरेक्टर प्लस आपले को ॲक्टर सांगत असतील त्याचा अजून आपल्याला फायदा होतो असं मला वाटतं, जो मला पुरेपूर होतोय, कारण एवढी मेजवानी आहे ना इकडे, म्हणजे कोण नाहीये, सगळेच केवढे कसलेले आहेत, त्यामुळे खूप ती एक वेगळीच मजा आहे की त्या बाबतीत तर मी
येस. ऑफकोर्स. पण अजय सरांसमोर तुला येताना असं थोडंसं वाटलं, आधीच भारदस्त व्यक्तिमत्व, त्याच्यात खूप सिनियर ऍक्टर, अर्थात सगळेच सिनियर तुझ्यासोबत आहेत, सो त्यांच्यासमोर येताना अर्थात त्यांच्यासोबतचे सीन आता खुलतील हळूहळू, सो थोडंसं असं वाटतं.
खरं सांगायचं तर अजय दादा हा इतका भारी आहे ना की भीतीच वाटते त्याच्या पुढे काम करताना. <laughs> म्हणजे आणि
<laughs> भारी आहे, भीती वाटते.
<laughs> भारी आहे, पण भीती वाटते.
म्हणजे तो काय काम करतो आणि ना ते त्याचं फक्त नुसती नजर अशी असेल ना तरी मग असं की बापरे अजय दादा.
एक्झॅक्टली. <laughs>
पण ते रिलेशन आता आमचं इतकं छान डेव्हलप झालंय ना मुक्ताईमुळे पण अर्थात, आणि ओव्हरऑलच आमचं रिलेशन इतकं छान डेव्हलप झालंय की त्याचा खूप आधार वाटतो की तो असेल ना तसं वाटतं की हा तू आहेस ना, हा मग चुकलं तरी तू सांगशील, बरोबर असेल तरी तू सांगशील, ज्या कशा ह्याच्यात असेल तू सोबत असशील ना सो चालेल, हा हे हवंय, हा तू राहा ना सोबत, हे खूप होतं.
येस.
आणि त्याच्याबरोबर काम करताना अजूनच ना म्हणजे कॉन्सन्ट्रेशन असतं माझं, पण जर इकडे तिकडे जरा जरी कुठे झालं ना तर मला की नाही नाही अजय दादा बरोबर चुकायचं नाही आपल्याला कधीच.
हा. <laughs>
त्यामुळे हे पहिल्यापासूनच माझं अजय दादा बरोबर डेव्हलप झालं, म्हणजे मुक्ताईपासनं.
वाव. मुक्ताईपासनं.
त्यामुळे ते खूप मला मज्जा येते अजय दादा बरोबर काम करताना, कारण मी इतर वेळीसही मी फोकस्डच असते, पण त्यावेळी मी जरा जास्त फोकस्ड असते की इथे काही म्हणजे जराही वाक्य इकडचं तिकडे पण होता कामा नये, एवढी मी नाही असं असतं माझं.
<laughs> फोकस असतो. येस. चुकायला नको. <chuckles> अर्थात सेटवर येऊ तेव्हा बऱ्याच गप्पा मारू आणि सेटवरच्या बऱ्याच गोष्टी आम्हाला ऐकायला आवडतीलच. सो आम्ही सेटवर येणार आहोत, सेट व्हिजिटही होईल. आत्तापुरतं thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा आहेत तुम्हाला या मालिकेसाठी.
Thank you, thank you so much.